नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. जसं की तुम्हाला माहिती आहे की आज महाराष्ट्र नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याचं जे टाइम टेबल एमपीएससीने दिलं होतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं की जानेवारीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येईल, पण त्यांनी आज दोन हजार तेवीसच्या वर्षाअखेर त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश केलेली आहे. आणि जागा किती आल्यात, जागेंमध्ये वाढवण्याची शक्यता आहे का, त्याच्यानंतर जागा आजच का आली, एकूण पदं किती आहेत, पात्रता किती आहे, त्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहील, एक्झाम पॅटर्न काय असेल, त्याचे एज रिलॅक्सेशन काय असं असेल आणि इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला आज पाहायच्यात आणि आजच का बरं ॲडव्हर्टाइजमेंट आली याच्याविषयी पण आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, लाईव्ह आला नसेल तर लवकरात लवकर तुमच्या मित्रांना सगळ्यांना ग्रुपवरती टाका आणि लाईव्ह येण्यासाठी सांगा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा. ज्यांना एम ई एस ज्याच्यामधून गॅझेटेड ऑफिसर होण्याची संधी आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचे, जे दरवर्षी ह्या एक्झामसाठी आतुरतेने वाट पाहत असतात, तर या एक्झाम विषयी आपण आता काय करणार आहोत, चर्चा इन डिटेलमध्ये करणार आहोत. एम एच्या सव्वीस पोस्ट फक्त. ओम अलमवार इकडे घ्या त्याला, हा ठीक आहे, गुड. चला हा पुढे. नाही, ते वाढणार आहेत जागा ओम सर, ते जागा वाढणार आहेत. आज ॲडव्हर्टाइजमेंट का आली वर्षाखेर, जी जानेवारीमध्ये एमपीएससीने सांगितलं होतं पब्लिश होणार आहे, पण ती आजच का पब्लिश झाली त्याच्याविषयी पण आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. प्लस ती ॲडव्हर्टाइजमेंट च्या जागा वाढतील की नाही वाढतील त्याच्याविषयी पण आपण आज बोलणार आहोत. चला, पीडब्ल्यू नाही आले आहे सर, ओके. चला, ओमकार साठे सर, डार्कस्टोनचे सगळे सिव्हिलचे आले का खरंच sir? Hello sir, Omkar okay. Sonu Goku hello sir, okay. चला बघूयात आपण आजचं जे आहे, ज्याची महाराष्ट्र लोकसेवा आयोग याची महाराष्ट्र राज्य पात्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याची आता ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि त्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या अनुषंगाने आपण आता बोल बघणार आहोत की काय विषय आहे. पहा, त्याची संयुक्त पूर्व परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. एकूण सदोतीस जिल्हा केंद्रांवरती ती एक्झाम घेण्यात आलेली आहे येणार आहे. सामान्य प्रशासन विभाग म्हणजे ज्याला आपण राज्यसेवा म्हणतो त्याची एकूण पद दोनशे पाच आलेली आहेत. त्यानंतर मृद व जलसंधारण विभाग म्हणजे काय डब्ल्यू सी डी याच्या सव्वीस जागा आलेल्या आहेत. त्यानंतर महसूल व वन विभागाच्या त्रेचाळीस जागा आलेल्या आहेत. तर कमी जागा का आल्या याच्याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. तर लक्षात घ्या की एक तर ही ॲडव्हर्टाइजमेंट येणार होती जानेवारीमध्ये, पण ती ॲडव्हर्टाइजमेंट आली तुमची डिसेंबरमध्ये. थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार तेवीस ला शासनाचा जो कोरोना काळातला एज रिलॅक्सेशनचा जो दोन वर्षाचा होता की दोन वर्षांनी तुम्हाला वयोमर्यादा ही वाढून देण्यात आली होती कोरोना काळाचा, तो जी आर एकतीस डिसेंबरला संपतोय. म्हणून बऱ्याचशा विद्यार्थी संघटनांनी किंवा आमच्या मार्फत सुद्धा माननीय शासन म्हणजे मुख्यमंत्री साहेब यांना आपण वारंवार विनंती करत होतो आणि त्यांनी एमपीएससीला तसे निर्देश देऊन ही ॲडव्हर्टाइजमेंट थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या आत दिली आहे, जेणेकरून तुम्हाला दोन वर्षाचा एज रिलॅक्सेशन मिळेल. प्लस हे नामनिर्देश देण्यासाठी माननीय शासनाचे मुख्यमंत्र्यांचे आभार, प्लस एमपीएससीने पण ती तत्परता दाखवून थर्टी फर्स्टच्या अगोदर ही ॲडव्हर्टाइजमेंट दिली, म्हणून एमपीएससीचे मनापासून विद्यार्थी आणि आमच्यातर्फे त्यांचे मनापासून आभार. म्हणजे थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या अगोदर ही ॲडव्हर्टाइजमेंट दिल्यामुळे तुम्हाला कोरोना काळातील जो जी आर आहे तो लागू होतो, दोन वर्षाचा एज रिलॅक्सेशन राहील. आणि याच्यामध्ये ज्या आता सव्वीस जागा आहे, याची मागणी पत्र आले होतं डब्ल्यू सी डीच्या, त्या सव्वीस जागा मग प्लस पीडब्ल्यू डीच्या पोस्ट प्लस डब्ल्यू आर डीच्या पोस्ट, म्हणजे लक्षात घ्या साधारणतः अडीचशेच्या पुढे साधारणतः जाण्याची शक्यता आहे. म्हणजे दोनशे प्लस जागा या येतील, याच्यामध्ये ऍड होतील. लक्षात घ्या, या सव्वीस जागेंमध्ये दोनशे प्लस जागा पीडब्ल्यूडीच्या प्लस डब्ल्यू आर डीच्या ऍड होण्याची शक्यता आहे, ऍड होतील, शंभर टक्के ऍड होतील. ह्या जागा कधी ऍड होतील? प्रीच्या एक्झामला होतील किंवा प्रीच्या रिझल्टच्या वेळेस पण होतील. म्हणजे असं एमपीएससीला मागच्या वेळेस पण एमपीएससीनी तेच केलं, ज्या वेळेस प्रीचा रिझल्ट लागला त्यावेळेस त्या जागा ऍड केल्या पीडब्ल्यूडीच्या. त्याच्यामुळे ह्या जागा सुद्धा दाट शक्यता आहे की ज्या प्रीची अठ्ठावीस एप्रिलची एक्झाम होईल त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी त्या रिझल्ट लागेल त्यावेळेस त्या जागा ऍड होऊ शकतात. त्याच्यामुळे जागेच्या बाबतीत निश्चिंत राहा. सव्वीस जागा आल्या म्हणून रडत बसू नका, रुदाली सारखं रडत बसाल, अरे रे रे सव्वीस जागा आल्या सव्वीस जागा आल्या, असं काही रडायचं कारण नाही. चला, इलेक्शन इयर दोन हजार चोवीस, पियुष सर, पियुष सरांना इन्फिनिटी अकॅडमी तर्फे आमदारकी आणि खासदारकीला उभा राहण्याबद्दल मनापासून धन्यवाद. भाऊ, दोन हजार चोवीस ला इलेक्शन आहे, तुला उभं राहायचंय, तुला आमदार बनायचंय, तुला खासदार बनायचंय, अभ्यास करा, आड आली आहे, डेट डिक्लेअर आहे, तुला काय करायचं इलेक्शनचं? लय वाटलं तर एखाद्याच्या नेत्याच्या रॅलीमध्ये जाऊन झेंडा घेऊन उड्या मारत बसा, अभ्यास करा की, इलेक्शनचा काय संबंध आला याच्यामध्ये? पियुष भाऊ, हा इलेक्शनमुळे लगेच इलेक्शन इलेक्शन. चला पियुष भाई, आप आगे बढो, हम आपके साथ है. चला पुढे, सव्वीस जागा जागा वाढणार आहेत आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या आत का आलं त्याच्याविषयी पण आपण बोललेलो आहोत. आता पहा, मृदू जलसंधारण, त्यामध्ये उपजल उपविभागीय जलसंधारण अधिकारी गट अ याच्या किती जागा आलेल्या आहेत? सहा जागा आलेल्या आहेत. त्याच्यानंतर जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब याच्या वीस जागा आलेल्या आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर अराखीव पद एक आहे आणि इथं अराखीव पद बारा असे त्यांनी देण्यात आलेले आहेत. टोटल सव्वीस जागेंसाठी काय आलेलं आहे, हे जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, आता महत्वाचे दिनांक कुठले बघा, पाच जानेवारी पासून याचं काय चालू होणार आहे, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि पंचवीस जानेवारी पर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता, ट्वेंटी फिफ्थ ऑफ जानेवारी पर्यंत. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही पंचवीस जानेवारी पर्यंत फीज भरू शकता. हा, परीक्षा शुल्क भरू शकता. ठीक आहे. आता याच्यामध्ये जे वयोमर्यादा आहे ती त्यांनी दिलेली आहे बघा, अराखीव थर्टी एट, मागासवर्गीय forty three forty three, okay, त्याच्यानंतर ही त्रेचाळीस त्रेचाळीस आणि पंचेचाळीस. आणि शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक दिनांक तीन मार्च तेवीस नुसार कमाल वयोमर्यादा दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे. बघा, दोन वर्षाची शिथिलता याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. मागासवर्गीय दिव्यांग एक वर्ष दोन शासन निर्णय, बरोबर आहे, लक्षात घ्या. चला आता पुढे, चला पुढे जाऊयात आपण. आता याला कोण कोण इलिजिबल आहे, याला कोण कोण इलिजिबल आहे ते आपण बघूयात. याला लास्ट इयरचे मुलं इलिजिबल आहेत, लास्ट इयर ऑफ डिग्रीला जे मुलं आहेत ते सगळे मुलं याला इलिजिबल आहेत. प्लस म्हणजे याच्यामध्ये अभियांत्रिकी मधील पदवी म्हणजे काय, B civil, okay, B civil याला अलाउड आहेत. प्लस त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर B BTech civil and water management, B BTech structure, B BTech civil and environment, B BTech construction engineering technology ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे आणि जे आता लास्ट इयरला आहेत, बी सिव्हिलला लास्ट इयरचे मुलं याला एलिजिबल आहेत. पहा इथे दिले त्यांनी, पदवीच्या शेवटच्या वर्षात परीक्षेत बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या परीक्षेसाठी पात्र असतील, म्हणजे तुम्ही प्री देऊ शकता आणि मेन्स एक्झामच्या वेळेस तोपर्यंत तुमचा रिझल्ट येऊन जातो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही लास्ट इयरचे मुलं हे याच्यामध्ये एलिजिबल आहेत, लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण. आता परीक्षेचे मुख्य टप्पा. आता तुम्हाला जसं माहिती आहे, राज्यसेवा, स्थापत्य अभियांत्रिकी आणि महाराष्ट्र वनसेवा तिघांची संयुक्त पूर्व परीक्षा होते आणि मेन्स एक्झामिनेशन डिफरंट डिफरंट होते. तर पूर्व परीक्षा ही चारशे मार्कांची आहे, लक्षात घ्या, आणि मेन्स एक्झाम सुद्धा आपली चारशे मार्कांची आहे आणि इंटरव्ह्यू किती आहे, पन्नास मार्कांचा. प्री एक्झामिनेशन ही फक्त क्वालिफाईंग आहे, याचे मार्क तुम्हाला सिलेक्शनसाठी पकडले जात नाहीत. मेन्स प्लस इंटरव्ह्यू म्हणजेच साडेचारशे मार्कांपैकी तुमचं सिलेक्शन होतं, लक्षात घ्या. मेन्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क पडून तुमचं काय होतं, सिलेक्शन होतं. उमेश म्हणतात की सर जागा ऍड होतील ना, तर होतील, पीडब्ल्यूडीच्या पण जागा ऍड होतील, डोंट वरी. ठीक आहे. आता याच्यामध्ये प्री परीक्षेमध्ये एक पेपर तुमचा जीएसचा आणि एक पेपर सी सॅटचा आहे. सी सॅटचा तुम्हाला थर्टी थ्री पर्सेंट म्हणजे सिक्स्टी सिक्स मार्कांना तुम्हाला क्वालिफाईंग आहे, तो क्वालिफाय करावा लागतो तुम्हाला. त्याच्याविषयी डिटेल व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये दिलेला आहे. आता काही महत्वाचे दिनांक लक्षात ठेवा. तुमची जाहिरात त्यांनी दिली होती जानेवारीमध्ये येईल, पण ती तुमची डिसेंबरमध्येच ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. परीक्षेचा दिनांक आहे प्रीचा अठ्ठावीस एप्रिल आणि मेन्सचा जो निकाल जुलैमध्ये लागेल, म्हणजे जुलैमध्ये तुमच्या पोस्ट वाढतील. कधी इन्क्रीमेंट्स ऑफ the post होणार आहे ते जुलैच्या निकालामध्ये तुम्हाला समजेल, लक्षात घ्या. आणि मुख्य परीक्षा जी आहे ती तेवीस नोव्हेंबरला आहे. म्हणजे लास्ट इयरचे जे मुलं आहेत त्यांचं तोपर्यंत निकालही लागतो, सगळं काही होतं. त्यामुळे तुम्ही सगळेजण लास्ट इयरचे मुलं याला इलिजिबल आहात. त्यामध्ये सकाळी पेपर वन होतो, संध्याकाळी पेपर टू होतो आणि याचा जो निकाल आहे तो फेब्रुवारीत लागतो. आणि साधारणतः फेब्रुवारीत निकाल लागल्यानंतर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे इंटरव्ह्यू होतात आणि त्याच्यानंतर एक दोन महिन्यामध्ये तुमचं जॉईनिंग होईल. असं त्याची साधारणतः टाइमलाईन असणार आहे. आता याच्यासाठी प्रिलिमची बॅच आपली सात जानेवारी पासून ही आपली प्रिलिमची, ज्याच्यामध्ये सागर करे असतील, सागर सोन्ने सर असतील, माधव जगताप असतील, स्वप्नील हिवराळे सर असतील, चक्रनारायण सर असतील, इप्पर सर असतील, म्हणजे एवढ्या मोठा स्ट्रॉंग फॅकल्टी एम एस प्रिलिमला ही महाराष्ट्रात कुठेही नाही. जी फॅकल्टी आपल्याकडे आता इन्फिनिटीसाठी घेते आणि त्यांच्या आपण युट्यूबवरती पण बरेचसे व्हिडिओ दिलेत. तर ही बॅच आपली एम एस प्रिलिमची बॅच सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल, पण मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या काही जागा आलेल्या नाहीयेत, त्या पुढे जर ऍड झाल्या तर सांगता येत नाही. पण ही जी आपली सी एम एस दोन हजार चोवीस याची सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकलची ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीची बॅच सात जानेवारी पासून चालू होते. आणि त्या सात जानेवारीच्या बॅचसाठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर nine six double nine eight nine seven zero seven zero किंवा seven double eight seven eight double one four double one इथं स्ट्रीपवरती पण नंबर येत आहेत, त्याच्यावरती पण तुम्ही काय करू शकता, ऍडमिशनसाठी कॉल करू शकता. लक्षात आलं? सात जानेवारी आहे, डेट लक्षात ठेवा. त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीचे जर युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा. एक लाख ऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत, याच्यामध्ये सबस्क्राईब करायचं विसरू नका. प्लस जे जे पन्नास हजारापेक्षा जास्त डाउनलोड आहेत, हेच ऍप आपलं ऑथराईज ऍप आहे इन्फिनिटी अकॅडमीचं, ते तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. इथून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बॅच घेऊ शकता. प्लस तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर अडचण असेल ऍडमिशनच्या बाबतीमध्ये, स्ट्रीपवरती पण नंबर येतात इथं. याला आपण संकल्प बॅच म्हणलेलं आहे प्रीची, एम एस प्रीची ही संकल्प बॅच आपण चालू करतोय सात जानेवारीला. त्यामुळे या बॅचला तुम्ही आणि ऑफलाईन पद्धतीने पत्र मानकरवाडा पत्र्या मारुती चौक नारायणपेठ इथे ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ऍपवरून महाराष्ट्रातून घेऊ शकता. आता तुमचे क्वेश्चन आन्सर्स बघूयात आपण. याच्यामध्ये काय तुम्हाला क्वेश्चन्स आहेत, चला विचारा पटपट. एनी क्वेश्चन्स? सर जागा ऍड होतील ना? होतील. सर पे स्केल काय असते? अरे पे स्केल बऱ्यापैकी आठ सातवा सातवा वेतन आयोग आहे, पे स्केल बऱ्यापैकी आहे. इन हँड तुम्हाला जवळजवळ साठ हजारापेक्षा जास्त सॅलरी इन हँड मिळते एम एसच्या विद्यार्थ्यांना, सिक्स्टी थाउजंड इन हँड असते. तसं तुमचं बेसिक चाळीस हजारापासून तर तुमचं ते एक लाख दहा हजार एक लाख वीस हजारापर्यंत जातं. सर डेप्युटी कलेक्टरच्या जागा नाही. आता पहा, जे जनरल mpsc चं आहे ते आमचे माधव सर आता एक व्हिडिओ घेणार आहेत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीवरती, तो व्हिडिओ तुम्ही बघा, तिथं ते कलेक्टर आणि राज्यसेवेबद्दल बोलणार आहेत. Sir BTech student in M P S C देता येतो का? येस, बीटेकचा स्टुडंट देता येतात. इलेक्ट्रिकल मेकॅनिकलच्या जागा आलेल्या नाहीयेत.
डिप्लोमासाठी जागा येतील का भाऊ? डिप्लोमासाठी जागा जागा आहेत ना, सरळ सेवा चालूच आहे. बीएमसीची जागा येतील आता डिप्लोमासाठी. चला, प्लस तुम्हाला जर कुठल्याही पद्धतीची अडचण असेल, विशेष करून जर लास्ट इयरचे मुलं आहेत त्यांना जर कुठल्याही प्रकारची अडचण असेल त्यांनी nine one five eight triple nine four double two या नंबरला तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पहा, प्री मेन्स इंटरव्ह्यू अशी आपली फाउंडेशन बॅच ही चालू होते, तर तुम्ही प्री मेन्स इंटरव्ह्यू साठी तुम्ही फाउंडेशन बॅचला ऍडमिशन घेऊ शकता एम ई एसच्या. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका तुम्ही. एम ई एसच्या बाबतीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला आतापर्यंत सर्वाधिक निकाल देणारी संस्था म्हणून इन्फिनिटी अकॅडमी नावाजलेली आहे. आणि प्रीला जर तुम्ही प्रीचं जर बघितलं तर त्याच्यामध्ये स्ट्रॉंग लेवलच्या फॅकल्टी पूल, ज्याच्यामध्ये जे राज्यसेवेला ऑलरेडी आता शिकवतात अशाच पद्धतीचे फॅकल्टीज आपल्याकडे आहेत जे तुम्हाला प्रीमध्ये क्रॅक करण्याला मदत करतील. चल, तुमचे क्वेश्चन्स घेऊयात आपण याच्यामध्ये. प्रिपरेशन स्ट्रॅटेजीवरती व्हिडिओ टाकूयात आपण. W D civil engineering pay scale, electrical vacancy नाही आहे. बॅच टायमिंग काय असेल त्याच्याशी तुम्ही कॉल करा, तुम्हाला बॅच टायमिंग समजेल. पुन्हा राज्यसेवा दुसरी जाहिरात येईल का? येईल. राज्यसेवा आणि एम एसच्या त्याच्या जाहिरात नाही येणार, पोस्ट ऍड होतील त्याच्यामध्ये. Book list, yes we will tell you book list. चला, उद्या अक्षय सर काही व्हिडिओज घेतील तुमच्या याच्यासाठीचे. हम्म चला विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा इन्फिनिटी अकॅडमीला देत असलेला प्रतिसाद असंच कायम राहू द्यात. धन्यवाद.